मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा आनंद घेचाल. मित्रांनो, चॅनलचं थंबनेल टायटल पाहिल्यानंतर थोडं चक्रावल्यागत झालं असेल किंवा थोडा शॉक तर लागलाच असेल, कारण विषय पण तसाच आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये नव्हे, अख्ख्या देशामध्ये नव्हे, अख्ख्या जगामध्ये एक चित्रपट गाजतोय, तो म्हणजे पुष्पा, ज्याच्यामध्ये पुष्पा असं म्हणतोय की मैं झुकेगा नहीं साला. या चित्रपटाची सध्या महाराष्ट्रामध्ये भरपूर क्रेज आहे, भरपूर. हा चित्रपट आपण महाराष्ट्रात बघतोय किंवा देशामध्ये, साऊथमध्ये, उत्तरेमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये या चित्रपटाला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. या चित्रपटाचा जो प्रमुख कलाकार आहे, याच्यामधला जो ॲक्टर आहे तो allu_arjun. allu_arjun हा एक साऊथमधला एक सुप्रसिद्ध असा कलावंत कलाकार आहे. खूप स्टंट किंवा वेगवेगळ्या ॲक्शनमधून, डान्समधून आणि अनेक वेगवेगळ्या चित्रपटांमधून allu_arjunनं आपली भूमिका बजावलेली आहे. पुष्पा 1 मध्ये आणि पुष्पा 2 मध्ये सुद्धा allu_arjunनी खूप चांगलं काम केलेलं आहे. पण याच allu_arjunला आत्ता सध्या हैदराबाद पोलिसांनी अटक करण्यात आलेली आहे. allu_arjunला अटक केल्यानंतर त्याचा चाहता वर्ग हा बेसुमार पिसळलेला आहे किंवा बेसुमार त्यांना एक वेगळा शॉक बसलेला आहे, धक्का बसलेला आहे की allu_arjunचं एवढं मोठं जगात नाव सध्या चाललेलं आहे, मग कोणतं राजकारण त्याच्या पाठीमाग आहे का त्याचं नाव कमी करण्याचं, किंवा त्याला जी प्रसिद्धी मिळते ती प्रसिद्धी रोखण्यासाठी काय हा विषय चाललाय का, हेही समजून घेणं गरजेचं आहे. पण allu_arjunला अटक का झाली? त्याचा पिक्चर खूप चाललाय म्हणून झाली का, किंवा त्याचा पिक्चर बंद पडावा म्हणून झाली का, नक्की विषय काय आहे हेच समजून घेण्यासाठी आपण पुढच्या वेळेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर झालंय असं, allu_arjun हा एक खूप मोठा कलाकार आहे आणि ज्या वेळेस पहिल्यांदा प्रीमियमचा शो त्याने त्या ठिकाणी ठेवलेला होता, त्यावेळेस हैदराबादमध्ये प्रीमियम शोला जिथं लिमिटेडच लोकं खरं तर बोलावली जातात किंवा लिमिटेड लोकांनाच तिकीटं दिली जातात, परंतु allu_arjunचा पुष्पा 2चा प्रीमियर शो जिथं खरंच खूप लोकं येण्यासाठी उत्सुक होती, याच्यामध्ये खूप लोकं आली, खूप लोकांनी एन्जॉय केला. पण एक 35 वर्षीय महिला त्या ठिकाणी चेंगराचेंगरीमध्ये मृत पावली. खरं तर याचा खेद, याचं दुःख स्वतः allu_arjunला सुद्धा झालं. त्याने लगेच त्या महिलेला 25 लाख रुपयांची त्या ठिकाणी मदत करण्यात आली.
ती चेंगराचेंगरी झाली, त्याच्यामध्ये allu_arjun याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्या ठिकाणी नोंद झाला. याच allu_arjunवरती, कारण त्यांनी ती गर्दी जमवली गेली होती, त्या गर्दीचं कुठेही त्याचं योग्य व्यवस्थापन केलेलं नव्हतं, असंही व्यवस्थापनावरती सुद्धा त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह उभं करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ती महिला जी महिलेचा जो मृत्यू झाला त्याच ठिकाणी चेंगराचेंगरीमध्ये अनेक लोक जखमीसुद्धा झाली. हे सगळं कोणामुळं झालं असेल तर ते allu_arjunमुळं झालं, त्याच्या pushpa2 या सिनेमामुळं झालं. त्याच्यामुळं pushpa2 cinema आणि allu_arjun हे दोघे या ठिकाणी धोक्यात आले. आणि आज दुपारी म्हणजे एक तासापूर्वी आता 12 वाजता त्याला हैदराबाद पोलिसांनी अटक वॉरंट काढून त्याला अटक करण्यात आलं. त्याला अटक केल्यानंतर संपूर्ण देशभरातला त्याचा प्रेक्षक वर्ग, चाहता वर्ग हा प्रचंड नाराज झालेला आहे आणि प्रचंड पोलिसांवरती त्या ठिकाणी सध्या जिथून allu_arjunला घेऊन जात आहेत किंवा allu_arjunला जिथं अटक केलेलं आहे ज्या हॉटेल्समधून, त्या हॉटेलच्या बाहेर प्रचंड असा पोलीस बंदोबस्त, CRPFचे जवान, आर्मीवाले जवान त्या ठिकाणी बोलवलेले आहेत. कारण तिथून allu_arjunला जसं काही तो अटक झाला आहे अशी बातमी संपूर्ण देशामध्ये पसरली. संपूर्ण देशातील कानाकोपऱ्यातून त्याचा जो प्रेक्षक वर्ग तो त्या ठिकाणी त्याला भेटण्यासाठी किंवा जाब विचारण्यासाठी प्रशासनाला, पोलिसांना त्या ठिकाणी जात आहे. आणि सध्या खूप एका सुरक्षित वातावरणामधून, सुरक्षित याच्यामधून, सगळी कडक बंदोबस्तामधून allu_arjunला कोर्टामध्ये नेलं जाईल. त्याच्यावरती केस त्या ठिकाणी झालेली, सदोष मनुष्यवध केल्याचा किंवा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा, जो सदोष मनुष्यवधाचा गुन्हा allu_arjun याच्यावरती केलेला असून allu_arjun हा खूप मोठा कलाकार आहे. त्याची संपूर्ण टीम त्या ठिकाणी अवेलेबल आहे. त्याचा पुष्पा सिनेमाचे डायरेक्टर, प्रोड्युसर या सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी allu_arjun सोबत पोलीस स्टेशनमध्ये किंवा कोर्टामध्ये जाण्याची तयारी दर्शवलेली आहे. आणि जो पण काही विषय होईल तो त्या ठिकाणी allu_arjun संपूर्ण समजून घेईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे साऊथमध्ये कितीही मोठा स्टार असला आणि कितीही काही असला तरी त्याची खैर केली जात नाही. त्या ठिकाणी कायदा हा कायदाच असतो आणि कायद्यासमोर कोणी मोठा नसतो आणि कोणी छोटा नसतो. ही साऊथ इंडस्ट्री असेल, साऊथ पॉलिटिक्स असेल किंवा साऊथचा जो कोणी विषय असेल त्यांचा राज्यकर्त्यांचा, तो हा असतो. त्याच्यामुळं त्या ठिकाणी allu_arjunवरती जो काही मनुष्यवधाचा गुन्हा नोंद झाला त्यातून allu_arjunला अटक झालेली आहे. आता पुढचा तपास हे पोलीससुद्धा करत राहतील आणि त्या ठिकाणी allu_arjunवरती जी पण काही कलमं लागतील त्यातून तो कसा बाहेर पडतोय आणि त्याचा प्रेक्षक वर्ग हे कसं ॲक्सेप्ट करतोय हेच आपण पुढे पाहणार आहोत. मित्रांनो, माहिती समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.